मासेमारी बांधव ज्या वेळेला समुद्रामध्ये जातात, भरपूर मासे मिळाले मंत्री महोदय, तर बाहेर आल्यानंतर त्या मासेचा दर पडलेला असतो. कमी मासे मिळाले तर दर वाढतो, तो त्या मधल्या दलालाला दर मिळतो. ह्या मासेमारी व्यवसाय करणाऱ्या लोकांना फार काही मिळत नाही. आणि म्हणून आपण हे म्हातारी कामगारांच्या धर्तीवर बोर्ड असं केलं की आपण जे दक्षिण भारतातून मासे येतात, रहू कटला वगैरे बघा परेलला येतात, जाऊन एकदा पहाटे भेट दिली तर बरं होईल, तो बाहेरून येणारा सगळा मासा त्याच्यावर आपण रॉयल्टी बसवली. पंचतारांकित हॉटेलला बा, बा, बासा वगैरे असले काहीतरी मासे येतात बघा, त्याला आपण रॉयल्टी बसवली आणि ती रॉयल्टी सरकारी मत्स्य विकास बोर्डाच्या माध्यमातून वसूल करून ती मच्छीमारांना देण्याचा कायद्यामध्ये तरतूद केली. नुसतं वरवर घोषणा घोषणा किंवा आपण असं काही केलं नाही, तर कायद्यामध्ये तरतूद केली. आणि दुसरी गोष्ट, मच्छीमार बोर्डाची मुंबईमध्ये कुठेही जागा नाही, कुठेही नाही. ते एकदा समुद्रात गेले की आठ दहा दिवसांनाच आतमध्ये असतात, आजारी पडले, उलटी खोकला ताप आला, त्यांना काही डॉक्टर दव्याची सोय नाही. ती बोट ज्यावेळेला ब-, बा-, किनाऱ्याला येते त्यावेळेला कोण आजारी असतो त्याला किनाऱ्यावरच ठेवतात आणि बाकीचे मासेमारी करणारे ते तांडेल बिंडेल जे काय असतात खलाशी वगैरे ते निघून जातात. आणि म्हणून आपल्याकडे त्या ठिकाणी भाजीपाला मार्केट करता म्हणून नवीन इमारत वाडी बंदरला त्या काळामध्ये होत होती, मी दोन हजार चौदाचं सांगतोय. त्यातला एक फ्लोअर आपण ह्या मत्स्य विकासाकरता कायद्यामध्ये आणि त्या बोर्डाबरोबर चर्चा करून सरकारी नियम म्हणून आपण त्या ठिकाणी ठेवलाय. त्यानंतर मंत्रिमंडळामध्ये मला संधी मिळाली नाही, आपण कोकणातले मंत्री आहात आणि म्हणून माझी आपल्याकडून अपेक्षा आहे की आपण ह्या बोर्डाची पाहिजे, माझी गरज असेल तर मला बोलवा, न पेक्षा त्या बोर्डाची काय माहिती आहे ती संपूर्णपणे घ्या.
चला थोडक्यात
त्याचबरोबर त्या भाजीपाला इमारतीमध्ये जागा जर तुमच्या कारकिर्दीमध्ये आता ते बांधून झाले की मला माहित नाही, परंतु झा-, झाला असेल तर एक फ्लोअर त्याच्याकरता ठेवला होता, तो ताब्यात घ्या. आणि तशा प्रकारचं काम जर तुमच्या हातून झालं तर खूप मोठं काम होईल. आणि म्हणून या निवेदनाच्या निमित्तानं माझी सूचना आहे, या बोर्डाचा पुनरुज्जीवन आपण करणार का?
चला जा, मंत्री महोदय नंतर नंतर पॉईंट ऑफ व्ह्यू नंतर थांबा, आता घोषणा आहे थोडंसं देऊ.
अध्यक्ष महोदय, आमच्या ज्येष्ठ सदस्य भास्कर जाधव साहेबांनी अतिशय महत्वाची आणि अनुभवापोटी माहिती आम्हाला दिलेली आहे. त्यांच्या नेहमीच चांगल्या सूचना असतात अध्यक्ष महोदय. त्यांना वाटत असेल की मी त्यांचं ऐकत नाही, असं नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यांचाही टोन आदित्यजी बाजूला असते तर वेगळा असतो आणि नसते तर वेगळा असतो. मग आता आहे पण चांगला. आता आदित्यजी बाजूला आहेत, काल थोडं चिडचिड होतं, पण कुठे वैयक्तिक भेटले तर मिठी पण मारतात अध्यक्ष महोदय, आदित्यजींच्या माहितीसाठी. पण तरी या तरी या एकंदरीत तुम्ही जी काय सूचना तरीही तरीही आपण जी काय सूचना जाधव साहेब आपण दिली अतिशय महत्वाची आणि मी आपल्या समवेत ही मीटिंग लावेन, कारण की आपला अनुभवाचा फायदा आम्हालाही पाहिजे आणि कोकणालाही पाहिजे आणि प्रामुख्याने मच्छीमारांना पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून काय निर्णय घेता येईल निश्चित.